स्वागत आहे Maharashtrian kitchenमध्ये. आज आपण दही कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला रूम टेम्परेचरवरचंच दूध पाहिजे. आधी थंड, अगदी थंड किंवा आधी गरम नाही पाहिजे. आणि आपण जे इरजण घालायला दही घेणार आहोत ते पण फ्रीजमधलं थंड नाही घ्यायचं. फ्रीजमध्ये ठेवलेलं असलं तर बाहेर काढून घ्यायचं. मी थोडं कोमट करून घेतलं दूध, फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध होतं. हे दूध तापवलेलं खाऊन उरलेलं आहे. एक लिटर दूधमधलं अर्ध्यापेक्षाही कमीच आहे. असं म्हणजे बोट घातलं तर आपण आपल्याला कोमट लागेल इतपत आपल्याला करायचं, जास्त उकळायचं नाही, मीडियम गरम करायचं. थंडीच्या दिवसात जास्त करावं लागतं, आता उन्हाळा असल्यामुळे जास्त नाही केलं तर चालतंय. मी बोट घालून दाखवत आहे. आपलं बोट सहज आपलं सहन करू शकल इतपत गरम पाहिजे दूध. आणि हे आधीच्या दह्याचं आपल्याला इरजण म्हणून असं बाजूला काढून ठेवायचं आहे. जास्त आंबट जर दही घातलं तर आपलं दही आंबट होतं. इरजण हे आंबट नसायला पाहिजे. आणि उन्हाळा असल्यामुळे जास्त घालायची इरजण म्हणून दही हे घालायची गरज नाही, थोडं घातलं तरी होतं. थंडीच्या दिवसामध्ये मात्र जास्त घालावं लागतं थोडं. असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे ते आहे त्या दह्याला. आणि एक चमचाभर दही आपल्याला टाकून घ्यायचं आहे ते कोमट करून ठेवलेल्या दुधामध्ये. आता उन्हाळा चालू असल्यामुळे दोन तासातच आपलं दही बनतं. बनल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. या दह्यापासूनच आपण ताक बनवू शकतो, कढी बनवू शकतो, परत आपण कोशिंबीर वगैरे बनवू शकतो, श्रीखंडही बनवू शकतो. त्याच्यासाठी पहिल्याला आपल्याला रेस दही करायला यायला पाहिजे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जेव्हा खायचे तेव्हा सकाळी खायचं असलं तर रात्री लावा, किंवा रात्री खायचं असलं तर तुम्ही फ्रेश सकाळी पण लावू शकता. असं ठेवून द्यायचं आहे बाजूला. आता दोन तासातच दोन तासातच आपलं दही बनून तयार आहे. मी दाखवत आहे किती छान बनलं आहे आपलं दही, एकदम आईस्क्रीमसारखं. दुधामध्ये जर आपल्या पाणी असेल तर दही पातळ बनतं, दुधावर पण असतं, त्या त्यानुसार दुधामुळेच होतं. पाहू शकता, मी तुम्हाला दाखवत आहे. फक्त दोन मिनटातच एवढं छान दही बनून तयार झालं आहे. खायला पण एवढं गोड आणि छान आहे. पॉकेटच्या दह्यापेक्षा कधीही घरचं दही चांगलं. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही जर कधी घरचं दही बनवत नसाल तर पॉकेटच्या दुधाचं पण तुम्ही असं आपल्या दुधासारखंच बनवू शकता, त्याचं पण बनतं. किती छान बनलं आहे, एकदम आईस्क्रीमसारखं दिसत आहे. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.